असं म्हटलं जातं की पुस्तकं आणि माणसं लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावं लागतं. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे infinity स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती. ओके, मी माधव जगताप आज तुम्हाला एक बुकलिस्ट सांगणार आहे. खरं तर खूप विद्यार्थ्यांनी आमच्याकडे मागणी केली होती की जी आगामी gazetted prelims आहे त्या परीक्षेसाठी काय पुस्तकं रेफर केली पाहिजेत आणि आत्ता कोणती कमी कालावधीमध्ये चांगली तयारी करून देणारी कोणती पुस्तकं असू शकतात. मग यासाठी या गॅझेटेड प्रीसाठी ची बुकलिस्ट जी आहे ही बुकलिस्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि ही बुकलिस्ट जी आहे ही राज्यसेवा पूर्वपरीक्षा, MES पूर्वपरीक्षा, अभियांत्रिकी सेवा पूर्वपरीक्षा, कृषी सेवा पूर्वपरीक्षा, वनसेवा पूर्वपरीक्षा आणि FSO म्हणजे अन्न सुरक्षा अधिकारी पूर्वपरीक्षा या सर्व पूर्वपरीक्षांसाठी जी एकत्रितपणे घेतली जाते त्याच्यासाठी ही उपयुक्त ठरणार आहे, कारण या सगळ्यांची आता एकत्रितपणे पूर्वपरीक्षा होते. ठीक आहे, खरं तर ही राज्यसेवेची जुनी पूर्वपरीक्षा आहे आणि मग यासाठी कोणती बुकलिस्ट आपण आपल्या संग्रही ठेवली पाहिजे यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू. तर सुरुवातीला जर आपण सिलेबस मधला GS मधला जो सब्जेक्ट आहे इतिहास, हिस्ट्री, या हिस्ट्रीमध्ये आपल्याला त्यांनी अँशियंट, मिडिवल आणि मॉडर्न अशा पद्धतीने सिलेबस दिलेला आहे. आणि असं सांगितलेलं आहे की भारताचा आधुनिक इतिहास महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासहित, आणि मग यासाठी आधुनिक भारताच्या इतिहासासाठी आणि महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह या सिलेबसला अनुसरून असणारं एक चांगलं पुस्तक आहे आणि ते पुस्तक म्हणजे समाधान महाजन सरांचं हिस्ट्रीचं, मॉडर्न हिस्ट्रीचं जे पुस्तक आहे हे पुस्तक फार उपयुक्त ठरतं. तर जर तुम्ही गॅझेटेड प्रिलिमची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हिस्ट्रीसाठी हे पुस्तक जे आहे मी रिकमेंड करत आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर जे काही प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहास आहे, खरं तर यावरती प्रश्न मोजकेच पडतात, मग काही लोक बराच वेळ यामध्ये घालवतात, परंतु माझं म्हणणं आहे की तुम्ही केवळ ही दोन पुस्तकं प्रिपेअर करा आणि ती सुद्धा स्टेट बोर्डाची आहेत. इतिहास व नागरिकशास्त्र म्हणून एक इयत्ता सहावीचं पुस्तक आहे, हे पुस्तक आवर्जून वाचा, कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल जसेच्या तसे प्रश्न या परीक्षेमध्ये या पुस्तकातून पडलेले आहेत. 11वी इतिहासचं जे नवीन आलेलं पुस्तक आहे आणि जुनं सुद्धा जे 11वी इतिहासाचं पुस्तक आहे ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघायचे. एकदा असं झालं होतं, 8 प्रश्न सरळ सरळ इतिहासाचे या 11वी इतिहासमधून पडलेले होते, असं या पूर्वपरीक्षेमध्ये आधी घडलेलं आहे. तर तुमच्यासाठी हे जे पुस्तक आहे 11वी इतिहासचं हे फार महत्वाचं आहे आणि मग इतिहासासाठी एवढं जरी केलं तरी पुरेसं ठरू शकतं. ठीक आहे, आता पुढे आपण जाऊ राज्यशास्त्र, पॉलिटी. ठीक आहे, सगळ्यांच्या आवडीचा विषय आणि हमखास मार्क देऊन जाणारा विषय आहे. ठीक आहे, पॉलिटी. मग पॉलिटीसाठी एकच नाव मार्केटमध्ये आहे आणि ते म्हणजे एम लक्ष्मीकांत यांचं हे जे पॉलिटीचं पुस्तक आहे हे पुस्तक आपल्याला मराठी, इंग्रजी या दोन्ही माध्यमातून अवेलेबल आहे. आणि ही जी काही स्टेट बोर्डाची पुस्तकं आहेत लक्षात ठेवा, आता बरेचसे इंग्लिश मीडियमचे सुद्धा विद्यार्थी असतात, तर तुमच्या सर्वांसाठी एक गोष्ट मी आवर्जून सांगतो की ई बालभारतीच्या वेबसाईटवरती जावा. ई बालभारतीच्या वेबसाईटवरती ही पुस्तकांची PDF मोफत फ्रीमध्ये अवेलेबल आहे आणि दोन्ही म्हणजे मराठी आणि इंग्लिश या दोन्ही मीडियममधून ही PDF आपल्याला मिळते, तेही मोफत. ठीक आहे, हे महत्वाचं आहे दोन्ही मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, आता पॉलिटीसाठी, इंडियन पॉलिटीसाठी आपल्याला एम लक्ष्मीकांत हे पुस्तक जे आहे हे महत्वाचं ठरतं राज्यव्यवस्थेसाठी आणि आवर्जून वाचा, याच्या बाहेर प्रश्न शक्यतो पॉलिटीचे जात नाहीत. जर चालू घडामोडीच्या अनुषंगाने प्रश्न पडले तरच कुठेतरी याच्या बाहेर जाण्याची शक्यता असते. अपडेटेड कॉपी घ्या आणि त्या माध्यमातून चांगली तयारी करा. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की झालेले PYQ तुम्ही अभ्यासणं प्रत्येक विषयाचे, फक्त पॉलिटीचेच नाही तर प्रत्येक विषयाचे PYQ तुम्ही अभ्यासणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा विषय आहे भूगोल आणि पर्यावरण. ओके, हमखास मार्क देऊन जाणारा अतिशय सोपा विषय. ठीक आहे, मग यासाठी सौदी सरांचं जे पुस्तक आहे, प्राध्यापक AB Saudi, okay, खरं तर त्यांचं देहावसान झालं, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली आपण देऊ. आणि हे पुस्तक भूगोल आणि पर्यावरणाचं सौदी सरांचं पुस्तक जे आहे हे आपल्याला प्रिलिमसाठी फार महत्वाचं ठरतं. यासोबत भूगोलाचा अभ्यास हा नकाशांशिवाय अपूर्ण आहे, तर असे नकाशे किंवा ॲटलास आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ऑक्सफोर्डचा आहे, नवनीतचा आहे. ओके, हे नकाशे आवर्जून वाचा. भारताचा भूगोल आणि त्याला संदर्भ महाराष्ट्राचा विशेष, अशा प्रकारे हा सिलेबस आपल्याला या पुस्तकातून नक्की कव्हर होईल. तर हे पुस्तक तुम्ही या पूर्वपरीक्षेसाठी मी रेकमेंड करतोय आणि त्यासोबत तुमच्या कडे ॲटलास सुद्धा असणं गरजेचं आहे आणि परत एकदा PYQ सुद्धा करायचे आहेत. PYQ हे सब्जेक्टनुसार केलेले मार्केटमध्ये बरीच पुस्तकं आहेत. इतिहासाचे वेगळे PYQ, भूगोलाचे वेगळे PYQ, पॉलिटीचे वेगळे PYQ, अशा प्रकारची पुस्तकं आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ते आवर्जून तुम्ही करायचं आहे, त्याला स्किप करू नका. त्यानंतर इकॉनॉमिक्स, खरं तर डायनामिक विषय आहे, अनालिटिकल विषय आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना विनाकारण अवघड वाटणारा विषय, परंतु बघितलं तर कन्सेप्च्युअल जर क्लॅरिटी याच्यामध्ये आली तर यासारखा सोपा विषय कोणता नाही असं मी ठामपणे सांगू शकतो. तर यासाठी मी रेकमेंड करत आहे जे आपले देसले सर आहेत, किरण देसले सरांचं दीपस्तंभ प्रकाशनाचं हे इकॉनॉमिक्सचं पुस्तक, याची 11वी आवृत्ती आणि आता जर लेटेस्ट आवृत्ती आली या व्हिडिओच्या नंतर तर तुम्ही लेटेस्ट आवृत्ती घ्या. त्यासोबत त्यांचं एक डेव्हलपमेंटचं किंवा विकासाशी संबंधित असणारं भाग 2 येतं, त्यामध्ये खास करून ज्या योजना असतात, ज्या आकडेवारी अर्थशास्त्रातली असते ते आकडेवारी या दुसऱ्या भागामध्ये त्यांनी दिलेली असते. तर हे पुस्तक तुम्ही देसलेंचं दीपस्तंभचं आवर्जून घ्यायचं आहे. ठीक आहे, इकॉनॉमिक्ससाठी हे इतकं पुरेसं ठरणार नाही, तर तुम्ही त्यासोबत चालू घडामोडीचा सुद्धा टच इकॉनॉमिक्ससाठी दिला पाहिजे. आणि यातून तुम्ही कन्सेप्च्युअल क्लॅरिटी हे खूप चांगल्या पद्धती 4 कलर फॉर्मॅटमध्ये हे पुस्तक आहे, समजताना वाचताना सोपं वाटतं आणि आवर्जून बघा हे पुस्तक एकदा. ठीक आहे, ओके. त्यानंतर विज्ञान, सायन्स, खरं तर याचं महत्व आता वाढत चाललंय, कारण सायन्सच्या प्रश्नांची डिफिकल्टी लेवल ही गॅझेटेड प्रिलिम्समध्ये राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेमध्ये ही आता काठिण्य पातळी वाढवत चाललेली आहेत आणि चॅलेंजिंग ठरत चाललेले आहे. जे इतर शाखातले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इथं मार्क घेणं, तर यासाठी परत एकदा जे आपले कोर आहेत स्टेट बोर्डची पुस्तकं, विज्ञान तंत्रज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानची आपली साधारणतः 9वी 10वीची भाग 2 भाग 1 ही जी पुस्तकं आहेत यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, ओके, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र यावरतीच यांचा भर आहे. आणि खरं तर ही पुस्तकं फार महत्वाची ठरतात. याच्या बाहेरचे प्रश्न ते शक्यतो MPSC तरी विचारत नाही. याला जो आता काही जण NCERT ची देत आहेत, जॉग्राफीमध्ये सुद्धा तुम्ही जर NCERT त्या सौदी सरांच्या पुस्तकाला जोडून स्टेट बोर्डाच्या पुस्तकांसोबत स्टेट बोर्डाची पुस्तकं जॉग्राफीमध्ये सुद्धा करायची आणि 11वी 12वीचं पुस्तक तिथं करा आणि तिथे NCERT सुद्धा काही आता फायद्याचे ठरतायत, कारण NCERT मधून सुद्धा जॉग्राफीमध्ये आणि सायन्समध्ये प्रश्न जे आहेत हे NCERT वरती आधारित विचारले गेलेले आहेत. तर इथं ही गोष्ट मला तुम्हाला निदर्शनास आणायची आहे. तर थोडासा NCERT चा टच हा विज्ञान प्लस भूगोल या दोन सब्जेक्टसाठी तुम्ही द्यायचा आहे. ओके, तर या NCERT चा टच तुम्ही दिला तर एक एक्स्ट्रा एज तुमच्या अभ्यासाला येईल आणि तुमचा मार्क जो आहे जो कदाचित जाऊ शकतो तो जाणार नाही. ओके, हे गोष्ट तुम्हाला समजली असेल. त्या विज्ञानामध्ये सायन्समध्ये सर्वसाधारणपणे फिजिक्स, केमिस्ट्री अशा पद्धतीनं आपल्याला 11वी 12वीची सुद्धा पुस्तकं जी आहेत ही 11वीची पुस्तकं सुद्धा फायदेशीर ठरतात. यातून आता खरं तर प्रश्न जे आहेत हे जास्त पडताना आपल्याला बघायला मिळत आहेत. फिजिक्समध्ये, केमिस्ट्रीमध्ये डायरेक्ट फॉर्म्युलेज ते टाकतायत परीक्षेमध्ये आणि जर PYQ जर तुम्ही बघितले सायन्सचे तर तुम्हाला मागच्या 2 वर्षामध्ये हा बदललेला ट्रेंड तुमच्या लक्षामध्ये येईल आणि पूर्व परीक्षेमध्ये पास होण्यासाठी आपल्याला यांचा रेफरन्स म्हणून फायदा होणार आहे. ठीक आहे, ही सगळी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची पुस्तकं, स्टेट बोर्डाची पुस्तकं, त्याला जोड आपल्याला NCERT आपण दिली तर आपल्याला नक्की याचा फायदा होईल. चालू घडामोडी हा विषय खरं तर रोज करण्यासारखा आहे आणि यासाठी लोकसत्तासारखं वर्तमानपत्र वाचण्याची सवय लावून घ्या. त्यातली जी आठवड्याला पुरवणी पब्लिश होते लोकरंग आणि चतुरंग, त्यातून तुम्हाला काय होईल, डायरेक्ट प्रश्नांची उत्तरं नाही मिळणार, परंतु एक तुमच्यामध्ये मॅच्युरिटी डेव्हलप होईल, एक अंडरस्टँडिंग लेवल डेव्हलप होईल, त्याचा फायदा तुम्हाला CSAT उतारे सोडवताना सुद्धा होईल. लक्षात ठेवा, लोकसत्ता डेली वाचण्यामध्ये ठेवा. आणि त्यासोबत मी रेकमेंड करणार आहे चालू घडामोडीसाठी परीक्षेच्या साधारणतः त्या एक महिन्यामध्ये प्रत्येक पब्लिकेशनचे एअरबुक पब्लिश होत असतात आणि त्यातले त्या सिम्प्लिफाईडचं जे एअरबुक आहे हे सिम्प्लिफाईडचे एअरबुक जरा ऑथेंटिक वाटतं आणि परीक्षेला टू the point असणारं वाटतं, त्यामुळे ह्याचं रेकमेंडेशन मी करेल. त्यावेळेस आपण सुद्धा त्या माहिती देऊ. त्यासोबत आपल्या चॅनलवरती आपण चालू घडामोडींचा महासंग्राम हा सागर करे सरांचा घेतोय आणि याचा खूप जास्त फायदा चालू घडामोडीसाठी होतोय, तर हा महासंग्राम सुद्धा प्रत्येकाने करत राहायचंय.
हा डेली चालणारा सेशन आहे. सारखे व्हिडिओ आपण महासंग्रामचे टाकतोय, तर तुम्ही सातत्याने ते महासंग्रामच्या टचमध्ये राहायचं आहे. ठीक आहे. आता या गॅझेटेड पूर्व परीक्षेसाठी infinity अकॅडमीच्या माध्यमातून आपण एक संकल्प बॅच सुरू केलेली आहे. बॅच ऑनलाईन प्लस ऑफलाईन पद्धतीने अवेलेबल आहे आणि या बॅचमध्ये महाराष्ट्रातील one of the best faculties तुम्हाला अवेलेबल झालेले आहेत. माफक फीजमध्ये याचे ऍडमिशन सुरू आहेत. 20 तारखेपासून, 20 नोव्हेंबर पासून बॅच सुरू होते. सकाळी 8 ते 12 ही बॅचची वेळ आहे आणि यासाठी ऍडमिशन सुरू आहेत. 9226018181, 853012 1002, 9699 97 9699897070 या नंबरवरती संपर्क करा. Infinity academy, मानकरवाडा, पत्रा मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे प्रत्यक्ष येऊन तुम्ही भेटू शकता. या पुस्तकांव्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काय मदत हवी असेल तर ती नक्की मी देईल. चांगला अभ्यास करा. I will study and I will win. Thank you.